हा आहे कॅरेला क्रोटोन या ऑर्नामेंटल प्लांटचा मदर प्लॉट. या मदर प्लॉट पासून तुम्ही बघताय की अशा प्रकारे इथून कटरनं कटिंग घेतलं जातं, अशा प्रकारे कटिंग घेतलं जातं आणि हे कटिंग पलीकडे पॉलीहाऊस मध्ये अ, अतिशय चांगल्या प्रकारचं कोकोपीट, पिटमॉस आणि इलिपॉट मध्ये ते त्या ठिकाणी प्लांटिंग केलं जातं. त्यापासून कॅरेला क्रोटोन या ऑर्नामेंटल प्लांटची निर्मिती होते. त्याची रोपं बनवली जातात आणि ती रोपं संपूर्ण महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यांमध्ये विकास हायटेक नर्सरीच्या मार्फत पाठवली जातात. विकास हायटेक नर्सरीचा ऑर्नामेंटल विभागाचा स्पेशल स्वतःचा मदर प्लॉट आहे. तुम्ही बघताय की हा कॅरेला क्रोटोन या प्लांटचा हा मदर प्लॉट आहे. तर शेतकरी बंधूंनो, या कटिंग पासून जी रोपं बनवली जातात ती आपण बघायला आता त्या पॉलीहाऊस मध्ये जाणार आहोत. ही आहेत केरला क्रोटोन या प्लांटची रोपं. खरं तर आपण मगाशी बघितलं, मदर प्लॉट मध्ये गेलो होतो, जिथून कटिंग करून या ठिकाणी ते कटिंग आणलं जातं आणि इलिपॉट जो या ठिकाणी विकास हायटेक नर्सरीमध्ये स्वतः इलिपॉट बनवला जातो आणि त्या इलिपॉटमध्ये पिटमॉस आणि कोकोपीट या दोन गोष्टींचा वापर करून इलिपॉट बनवला जातो आणि त्या इलिपॉटमध्ये या अं, केरला क्रोटोनचं कटिंग आणलं जातं आणि ते लावलं जातं आणि त्याच्यातून अशा प्रकारची दर्जेदार रोपं या ठिकाणी तयार होतात, जी जी खाली ग्राहकांना आणि नर्सरी धारकांना आपण पुरवण्याचं काम करतो. विकास हायटेक नर्सरीमध्ये विश्वासाची रोपं बनवली जातात, कारण अतिशय चांगल्या प्रकारचं कोकोपीट, पिटमॉस आणि इलिपोटचा वापर केला जातो. कंट्रोल क्लायमेट महत्वाचं असतं ते रोपांसाठी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टींचा वापर करून अतिशय विश्वासाची, गुणवत्तापूर्ण आणि दर्जाची खात्रीची रोपं विकास हायटेक नर्सरीमध्ये बनवली जातात. खाली जो नंबर दिला त्याच्यावरती फोन करून तुम्ही या संदर्भात अधिकची माहिती मिळवू शकता. सांगली आष्टा रोडवरती विकास हायटेक नर्सरी आहे, त्या नर्सरीमध्ये देखील तुम्ही येऊ शकता आणि इथं येऊन रोपांची खात्री करू शकता, रोपांची गुणवत्ता, क्वालिटी चेक करू शकता आणि त्यानंतर देखील तुम्ही रोपांची खरेदी करू शकता. आपण नर्सरी धारकांना देखील रोपं पुरवण्याचं काम करतोय.